लग्न बंधन भाग चार. माझ्या घरातील कोणालाही एक चोट असा वरकडा देखील आला तर काय होईल याची तू कल्पनाही करू शकत नाहीस. त्यामुळे तू दूर राहिलीस तर बरे होईल. मिस नताशा, तू आता जाऊ शकतेस, नाहीतर मी तुला माझ्या पद्धतीने बाहेर पाठवीन. मग नताशा रागाने तिथून निघून गेली. देवने तिच्याकडे फारसे लक्ष दिला नाही आणि आपलं काम करू लागला. इकडे जेव्हा शिवानी खाली उतरली तेव्हा दोन मुली सौम्यासोबत उभ्या होत्या आणि काही लोक त्यांच्या मागे बॅग घेऊन उभे होते. शिवानी तिच्या जवळ आली आणि म्हणाली, आंटी तुम्ही मला बोलावले? हो, इथे ये. हे आमचे डिझायनर आहेत. ते आमचे सर्व कार्यक्रम आणि फंक्शनल कपडे डिझाईन करतात. आम्ही यांना तुझ्यासाठी बोलवलं आहे. तुझ्यासाठी काही गाऊन आणि काही लेहंगा आणले आहेत. आणि जर तुला आणखी काही हवं असेल आणि ते आवडत नसेल तर तू त्यांना कळव आणि मी ते तयार करायला सांगते. सौम्याचं बोलणं ऐकून शिवानी म्हणाली, पण आंटी ह्या सगळ्याची काय गरज आहे? आणि माझ्याकडे आधीच खूप कपडे आहेत, त्यातलेच एखादे ड्रेस एंगेजमेंटसाठी घालते मी. तिचे बोलणे ऐकून सौम्या तिचं डोक्यावर हात ठेवून तिला प्रेमाने म्हणाले, हो बाळा, पण तू विसरत आहेस की तू अग्निहोत्री कुटुंबाची सून होणार आहे आणि मी माझ्या मुलीला अशा साध्या कपड्यांवर एंगेजमेंट करायला लावेन असं तुला वाटते? मीच बोलवले यांना, मी सांगते तसं कर, पुढे काही बोलू नकोस. तिचं बोलण्यावर शिवानी काही बोलू शकली नाही, ती गप्पच राहिली. डिझायनर तिला एक एक करून सगळे ड्रेस दाखवत होते, पण तिला काहीच आवडत नव्हते. तिला काहीतरी साधं पण अनोखं हवं होतं, पण तिथे असलेले सर्व कपडे खूप भारी होते. बराच वेळ झाला पण तिला काहीही आवडले नाही. तर तिथे उभी असलेली मिस सीमा म्हणाली, मॅडम तुम्हाला कोणता ड्रेस हवा आहे कृपया मला सांगा, आम्ही तोच गाऊन किंवा लेहंगा तयार करू. तिचं ऐकून शिवानी काहीच बोलली नाही. मॅडम मला वाटतं आम्ही तुम्हाला पाहिजे तसं लेहंगा तयार करून आणू. तुम्हाला अजून आवडलं नाही तर परवा आम्ही तो तयार करून तुम्हाला देऊन जाते. एवढ्यात एका मुलाने शिवानीला बॅग उघडून दुसरा लेहंगा दाखवला. शिवानी बघतच राहिली. तिला पाहिजे तसे नव्हते, पण तरीही तिला बाकीच्या लेहंगांपेक्षा खूपच सुंदर वाटत होते. मग शिवानी तो लेहंगा फायनल केले. मग डिझायनर सीमा त्यांचं कामगारांना घेऊन परत गेले. एवढ्या संध्याकाळ पण झाली आणि तन्वी हॉस्पिटलमधून आली आणि शिवानी तिच्यासोबत रूममध्ये बोलत बसली होती. सौम्या कामवाली बाईला सांगून जेवणाचं काम बघत होती. रात्री सर्वजण घरी आले होते. देव आणि शिवानी पुन्हा जिन्यावरून एकमेकांवर आदळले आणि दोघंही काही बोलायचं आधीच तन्वीमध्ये आली आणि म्हणाले, थांबा थांबा, बघा यावेळी दोघांची चूक होते. दादा तू समोर न पाहता फोनमध्ये व्यस्त होतास आणि डार्लिंग तू, मला माहीत नाही की तू कोणाच्या विचारात होतीस. आता सकाळीसारखं टॉम आणि जेरीसारखे भांडू नका, चला शिवानी, आई तुला बोलवते. तिचं ऐकून दोघांनीही एकमेकांकडे पाहिले आणि देव शिवानीकडे बघतच निघून गेला. शिवानीने त्याला पाहून विचित्र चेहरा केले आणि तन्वीला म्हणाले, यार तनू, तो इतका रागवलेला आणि भांडखोर का आहे? म्हणजे तो सकाळी सकाळी कारल्याचा रस पितो का? आणि त्याला इतकं राग कुठून येतो? म्हणजे आपण नाही का शांत? मला शंका आहे की हा सौम्या आंटीचा मुलगाच आहे का? नाही म्हणजे मला असं म्हणायचं आहे की तू खूप गोड आहेस आणि अंकल आंटी पण खूप गोड आहेत, पण हे लाल मिरचीची चटणी खूपच तिखट आहे. हे ऐकून तन्वी जोरजोरात हसायला लागली आणि त्याला बघून तन्वीने तिच्या हसण्यावर नियंत्रण ठेवले आणि म्हणाले, यार मी शपथ घेते, तुम्ही दोघे खूप खतरनाक जोडी व्हाल. म्हणजे the great devils you mister Devansh Agnihotri, ज्याच्यासाठी मुले मरतात आणि तू त्याची इतकी छान स्तुती करतेस की कधीच कंटाळत नाहीस. तू खरोखरच त्याची खूप स्तुती करतेस. खूप मजा येईल जेव्हा तू माझी वहिनी होशील आणि कदाचित तूच माझ्या भावाला गोड बनव पूर्वीसारखे. तसे मी एक गोष्ट विचारू? माझ्या भावाचा निळे डोळे कसे दिसतात? हे ऐकून शिवानीला धक्काच बसला आणि तिने तिला वळून हॉलमध्ये घेऊन आले. सर्वजण एकत्र बसून जेवण करत होते आणि देव फोनवर काहीतरी करत होता. तन्वीने त्याच्या हातातून फोन घेतली आणि म्हणाले, जेवणाची वेळ म्हणजे फॅमिली वेळ. दादा, ही सगळी कामं ऑफिसमधली आहेत तर तिथेच करत जा ना. निदान जेवण तरी व्यवस्थित खा. फक्त काम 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 म्हणू नकोस. आधी जेवून घे. तन्वी देवला खडसवताना पाहून सगळे हसले. शिवानी देवकडे एक नजर टाकली आणि तिचे अन्न खाऊ लागले. देव देखील जेवू लागला. सर्वांनी जेवण केले आणि आपापल्या खोलीत गेले. अग्निहोत्री फॅमिलीमध्ये वेळ कमी आणि काम जास्त होते. फॅशन जगातील देवचे नाव आशियातील टॉप लिस्टमध्ये होते. त्यामुळे अशा परिस्थितीत पाहुणे असतील आणि अनेक बिझनेसमॅन आणि क्लायंट असतील, सगळे मिळून एंगेजमेंटची तयारी जोरात सुरू केले होते. पण देवला त्याचे काही देणे घेणे नव्हते. तो आपल्या कामात व्यस्त होता. सौम्याचं सांगण्यावरून देव एक दिवसाची सुट्टी घेतला होता, पण त्यातही तो त्यांचे ऑफिसमध्ये काम घरीच करत होता. तो त्याची कॉन्फरन्स मीटिंग करत होता, पण त्याचा प्रोजेक्ट बंद होता आणि चालू होत नव्हता. त्याचा वायरमध्ये काहीतरी बिघडले होते. तो रागाने म्हणाला, ओ गॉड, आता त्याला काय करायचं ते सांगायचं होतं. तो समरला फोन केला, पण त्याचा कॉल लागला नाही. तो फोन करता करता बाहेर येऊन कॅरिडोरवर हात ठेवून बोलू लागला. तेवढ्यात त्याची नजर शिवानीवर पडली. तिने तन्वीसोबत हसत बोलत बसली होती.
थोड्या वेळासाठी का होईना तो तिच्या तिच्यात हरवला, पण पुढच्या क्षणात त्याने स्वतःवर नियंत्रण ठेवून समरला प्रोजेक्ट आणायला सांगून कॉल डिस्कनेक्ट करून तो पुन्हा एकदा शिवानीकडे पाहून तिथून रूमवर गेला. शिवानी आजोबांच्या जवळ बसून त्यांचे लाड करत त्यांचे डोकं चेपून देत होती आणि तन्वी सफरचंद कापून आजोबाला खाऊ घालत होती. शिवानी आजोबांना साद घालत म्हणाले, बरं आता कसं वाटतंय आजोबा? आजोबा डोळे मिटून म्हणाले, खूप छान बाळा, तुझ्या हातात काही जादू तर नाही ना? माझी डोकेदुखी एका मिनिटात बरी झाली. दिवसभर मी पूर्ण स्वस्थ असतो. हे सुद्धा फक्त तुझ्या राहण्यामुळेच झालं. म्हणून आता तू इथेच राहणार आहेस आमच्यासोबत. आता तू एकटी राहणार नाही. त्यांचं बोलण्यावर शिवानीने त्यांना मिठी मारली. आजोबा, लव you so much. मी अनोळखी आहे असं वाटतच नाही मला. तिचं बोलण्यावर आजोबा तिला पुढे सरकवत म्हणाले, तू अनोळखी नव्हतीस, अनोळखी नाही, तू नेहमीच आमची आहे. जसे तुझे नातं आमच्याशी जोडलेलं आहे. त्यांचं बोलण्यावर शिवानीची नजर गेली. आजोबा तिचं डोक्याला हात लावत म्हणाले, अगं बाळा, तू रडू नकोस ना, आणि तू रडलीस तर मी तुला फटके देणार. हे ऐकून शिवानी रडतच हसली आणि तन्वी पण तिला मिठीत घेतली. आजोबांना चहा प्यायचा होता म्हणून शिवानी त्यांच्यासाठी चहा करायला आली. शिवानी खाली जात असताना तिचा पाय लाईटच्या तारांमध्ये अडकला आणि ती पुढे पडणारच होती की कोणीतरी तिचा हात पकडला. पण ती पडली नाही असं तिला जाणवलं तेव्हा तिने डोळे उघडले. तेव्हा तिला फक्त देवचे निळे डोळे दिसत होते. तिने मागे वळून पाहिलं तर ती फार उंचीवर नव्हती, पण जर ती पडली असती तर तिला किंचित मोच आली असती. तिने देवकडे पाहिलं जो तिच्याकडे टक लावून पाहत होता. तुला बघून चालता येत नाही का? तू नेहमी कोणाला तरी टक्कर देत असतेस किंवा स्वतःच धडपडत पडत असतेस. जर तुला चालायचे कसे माहीत नसेल तर एका जागी का बसू शकत नाहीस तू? कायम माकडासारखे इकडून तिकडे उडी मारणे आवश्यक आहे का तुला? शिवानीने जेव्हा त्याला स्वतःला माकड म्हणवल्याचे ऐकले तेव्हा ती रागवली आणि म्हणाली, काय तू मला माकड म्हणाल? तूच माकड आहेस. मला वाटले तू पण त्यांच्यासारखं दिसतोस. आणि मी नाही म्हटले की तू मला वाचवायला ये आणि मी कुठे पडले असते? आणि हो, तूच कायम मला येऊन टक्कर देत असतोस. तिचं बोलण्यावर देवला राग आला आणि तो शिवानीकडे डोळे मोठे करून पाहून तिचं हात सोडला.
तो हात सोडता शिवानी डायरेक्ट खाली येऊन पडली. ती पडताच आई घ म्हणून तिने कमरेवर हात ठेवले. नशीब लई काही लागलं नाही. तिचा आवाज ऐकून सर्वजण धावत आले आणि सौम्याने तिला विचारले, बाळा तू कशी काय पडलीस? लागलं तर नाही ना तुला? उठताना शिवानी म्हणाली, मी ठीक आहे आंटी, माझं पाय वायरामध्ये अडकला आणि मी स्वतःवर नियंत्रण ठेवू शकले नाही. तिचे म्हणणे ऐकून सौम्या एका नोकराला बोलवून वायर बाजूला करण्यास सांगितली आणि मग शिवानीला कुठे लागलं तर नाही ना म्हणून पाहू लागली. पण वर उभा असलेलं देव शिवानीकडे हसत बघत होता. ती पण त्याच्याकडे रागाने बघत होती. किती क्रूर माणूस आहे हा. हे महादेवा, निष्पाप नवरा मिळू दे म्हणून मी सोळा सोमवार ठेवले होते, पण हे दुष्ट जनावर माझ्या नशिबात आहे. मग माझी काय चूक झाली हे मला माहीत नाही. हे असेच चालू राहिले तर लग्न मंडपातून मी पळून जाईन. त्याच्यासोबत राहायची इच्छाच नाही आहे मला. सौम्या तिच्यासाठी हळद घालून दूध घेऊन आली तेव्हा ती गुरगुरत होती. बाळा, हे हळद दूध पिऊन टाक, जरा बरं वाटेल, पण काही त्रास होत असेल तर कळव. शिवानी हळदीचे दूध पिऊन पटकन किचनमध्ये गेली आणि आजोबांसाठी चहा बनवून वरच्या मजल्यावर घेऊन गेली. वाटेत फोनवर बोलत असलेला देव दिसला. त्याला तिची मागाशी घडलेला सीन आठवला. तो जोरजोरात हसायला लागला. देवला हसताना पाहून ती चिडून पाय आपटून तिथून निघून गेली. देव हसताना पाहून समरला विचित्र वाटत होतं. मग लगेचच देव हसायचं थांबवून मीटिंग सुरू करण्यास सांगितलं. अग्निहोत्री हाऊसमध्ये एंगेजमेंटची तयारी सुरू होती आणि देव आणि शिवानीचे वारंवार भांडण पण सुरू होते. देव फार काही बोलत नसला तरी तो शिवानीसमोर लढायला तयार होता. शिवानी काही कमी नव्हती. तिनेही त्याला उत्तर देऊन त्याला आणखी चिडवायचे. तर आजोबा आणि तन्वी त्यांच्या भांडणाचा आनंद लुटत होते. एंगेजमेंटचे दिवस. अग्निहोत्री पॅलेस मस्त सजवली होती. संपूर्ण बाग दिव्यांनी उजळून निघाली होती. आज तिथलं वैभव पाहून आश्चर्य वाटत होतं. दिल्ली आणि आशियातील आघाडीचा उद्योगपतींमध्ये गणल्या जाणाऱ्या राजवीर अग्निहोत्रीच्या मुलाचीही एंगेजमेंट. सर्वजण दिवे आणि गाण्यांचे हलके सूर घेऊन तिथे येऊ लागले. तिथे मीडियावाले आणि इतर मोठ्या उद्योगपतींनाही आमंत्रित करण्यात आले होते. राजवीर स्वतः गेटवर उभे राहून सर्वांचे स्वागत करत होते. काही वेळाने देव बाहेर येतो जिथे एंगेजमेंटचा कार्यक्रम होणार होता. देव सगळ्यांना भेटत होता. त्याचे काही मित्रही आले होते. समर त्याच्या असिस्टंट विथ फ्रेंड देखील होता, तोही आला होता. नताशाही आली, कारण ती देवची बिझनेस पार्टनर होती आणि तिचे वडील राजवीर यांचे मित्र होते. तन्वी खाली आल्यावर तिला नताशाला पाहून अजिबात आवडले नाही. तिने हातावरे करून समरला बोलवले. समर तिच्याजवळ आला आणि विचारला, तू असे हातावरे का करत आहेस तन्वी? तन्वी नताशाकडे बघत म्हणाले, मेकअप मार्केट कशाला आले आहे? बाय the way, चिकटगम भावापासून इतकी दूर का उभी आहे? नाहीतर विक्रम बेताळासारखं चिकटून असते. तिचे बोलणे ऐकून समर हसायला लागला. तन्वीने तिची एक भुवया उंचावली आणि त्याच्याकडे बघितले. तो आपले हास्य नियंत्रित केला आणि म्हणाला, ती येणारच होती, कारण ती नवीन डीलची पार्टनर आहे. हो का? ती आज इतकी दूर का उभी आहे मग? मग त्याने तन्वीला देव आणि नताशामध्ये घडलेला सर्व गोष्टी सांगितल्या. तन्वी हसत म्हणाली, अरे देवा, हे खरंच घडलं का? यार, मला ऐकून खूप मजा आली. तू व्हिडिओ बनवायला हवं होता, पण बिचारी चटकीनेचं दुःखाचा चेहरा पाहणारा कुणीतरी असायला हवं. आणि ती असं म्हणताच हसत होती. समर तिला हसताना बघून तो डोकं आपटून म्हणाला, तू वेडी झाली आहेस म्हणत तो तिथून निघून गेला. तेवढ्यात राजवीरचं आवाजाने सगळ्यांचा नजर स्टेजकडे जातात. राजवीर त्यांच्यासोबत माईक घेऊन उभे होते. देवही हात बांधून उभा होता. आजोबाही तिथे उपस्थित होते आणि राजवीर बोलू लागले, आज आमच्या आनंदात सहभागी झाल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. आजचा दिवस आमच्यासाठी खूप खास आहे. आमच्या कुटुंबातील सर्वात मोठा मुलगा देवांश अग्निहोत्रीची एंगेजमेंट. होय, पण मुलगी कोण आहे आम्हाला माहीत आहे, पण ह्याबद्दल तुमच्या सर्वांमध्ये कुतूहला जागृत झाली आहे. तर चला थोड्या वेळातच तिला भेटूया, तोपर्यंत एन्जॉय करा. काही विधी करून पंडितजींनी मुलीला आणायला सांगितले. सौम्याने तन्वीला शिवानीला आणायला पाठवले. काही वेळाने तन्वी शिवानीला घेऊन आली. शिवानीला पाहिल्यावर सर्वांचं नजर क्षणभर तिच्या सौंदर्याकडे खिळल्या. देव अजून तिला पाहिला नव्हता. त्याचा एका मित्र ऋषभ त्याला हादरावून म्हणाला, वाव देव, खरंच खूप नशीबवान आहेस तू. एवढी सुंदर मुलगी मिळाली तुला. बघ, सगळ्यांचं नजर फक्त वहिनीवरच खिळले आहेत. आज मलाही तुझं हे वाटतोय. हे कसं झालं तुझ्यासारख्या क्रूर मेंढऱ्याला असे निष्पाप हरण मिळते म्हणजे? त्याचे बोलणे ऐकून देव शेजारी उभा असलेला समर जोरात हसला आणि देवने त्या दोघांकडे पाहताना ऋषभ आणि समर शांत होऊन उभे राहिले. देवने पुढे बघितल्यावर त्याची नजरही क्षणभर शिवानीवर थांबली. तो शुद्धीवर आला जेव्हा तिच्यापुढे हात केला आणि तिने त्याच्या हातावर हात ठेवली तेव्हा देवला एक वेगळाच अनुभव झाला. म्हणून तो हात वर करून तिचा हात सोडला.
दोघांनाही अंगठ्या देण्यात आले आणि त्या दोघेही एकमेकांना अंगठी घातली. रिंग सेरेमनी होताच त्यांच्यासमोर उभे असलेले सगळे टाळ्या वाजवत आशीर्वाद दिले आणि मग फोटोशूट झाला. देव आणि शिवानी एकत्र उभे होते पण शांत होते. आणि मग नताशा तिथे येताना दिसली. तिला बघून देवने शिवानीकडे बघितला आणि शिवानीचं कमरेवर हात ठेवून तिला जवळ घेतला आणि तिच्याकडे मोठ्या प्रेमाने पाहू लागला. त्याचवेळी शिवानीचे डोळे आपोआपच मोठे झाले आणि तिला काय झाले ते समजले नाही. ती तोंड उघडं ठेवून देवकडे पाहू लागली. तिचं तोंड बंद करता देव म्हणाला, my dear would be wife, तोंड बंद कर, नाहीतर तोंडात माशी जाईल. त्याच्या तोंडून हे सर्व ऐकून शिवानीला धक्काच बसला. ती मनात म्हणाली, हा कसला माणूस आहे, केव्हा काय बोलतोय कळत नाही. प्यायला असेल का? वेडा तर झालं नसेल ना? जेव्हा नताशाने हे पाहिले तेव्हा तिने तिचं हातात ठेवलेलं फूल चिरडले आणि रागाने तिथून निघून गेली. जेव्हा देव तिला निघून जाताना पाहतो तेव्हा तो शिवानीला सोडतो, पण शिवानीला अजूनही धक्का बसला होता. आणि आज एवढा गोड बोलणं कसं काय? ती हा सर्व विचार करत होती. तेवढ्यात समोर स्टेजवर तन्वी माईक घेतली आणि म्हणाली, सर्वांना नमस्कार लेडीज अँड जेंटलमॅन्स. आज माझ्या लाडक्या भावाचे एंगेजमेंट झालं, पण मला खूप बोर होत आहे. मग मी काय म्हणत होते की मला खूप कंटाळ आला आहे, तर चला काहीतरी गेम खेळूया. तर सर्व तरुण जोडप्यांनी त्यांच्या जोडीदारांना घेऊन या आणि हो दादा, तूही वहिनीला घेऊन त्यांच्यासोबत ये. तिचे बोलणे ऐकून सर्व मुले मुली आपल्या साथीदारांसह हॉलच्या मध्यभागी आले. देव आणि शिवानी तिथेच उभे होते. तन्वीने दोघांनाही पुढे ढकलले आणि दोघंही स्टेजच्या दिशेने आले. तर मित्रांनो, आता आम्ही तुमच्यासोबत एक गेम खेळू, तुम्ही तयार आहात का? देव चिडून, तनू मला कोणत्याही खेळ खेळायचं नाही असं बोलून तो जायला लागला. तन्वीने त्याला थांबवले आणि त्याच्या कानात हळूच म्हणाली, दादा तुला भीती वाटते की तू शिवानीजवळ आलास तर तू हरशील किंवा काहीतरी घडेल? देव तिच्याकडे बघत म्हणाला, मी कुणाला घाबरत नाही, खेळ खेळायचं असेल तर ठीक आहे, चल जाऊया असं म्हणत तो शिवानीसमोर उभा राहिला. तन्वी नुसती हसत समोर आली आणि सगळ्यांना सांगू लागली की पेपरवर कपल डॅन्स करायचा आहे, तर ऐका, जो पेपरचा बाहेर असेल तो बाहेर जाईल आणि शेवटपर्यंत तो जोडी राहील आणि ते सर्वोत्तम जोडी असेल. सगळ्यांनी हो म्हटल्यावर समरने सगळ्यांना एक पेपर शीट ठेवली आणि प्रत्येकजण आपापल्या जागी आपल्या साथीदारासह उभा राहिले. देव शिवानी देखील अमोलसमोर उभा होते. दोघेही अगदी जवळ उभे होते. आज देव तिच्या अगदी जवळ असल्यामुळे शिवानीला विचित्र अस्वस्थता वाटत होती. ती फक्त मान खाली घालून उभी होती. देवने तिच्याकडे एक नजर टाकला आणि तन्वीला अंगठा खाली दाखवून देव तिच्याकडे रागाने पाहत पुढे सरकला.